नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न, तीस मीटरची तार पाच ठिकाणी कापली तर तारेचा प्रत्येक तुकडा किती लांबीचा असेल? आता ही तार किती आहे? तीस मीटरची आहे आणि पाच ठिकाणी कापलेत. मग ज्यावेळेस आपण पाच ठिकाणी कापतो त्यावेळेस तिचे तुकडे किती होतात? सहा तुकडे होतात. बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि हा उरलेला शेवटचा सहावा तुकडा. मग इथे काय करायचं आहे? तीस भागिले सहा, मग सहा पंचा तीस. मग प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल तर पाच मीटर. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच मीटर. दुसरा प्रश्न, किती वाजता तास काटा आणि मिनिट काटा एका सरळ रेषेत येतात? तर साडेबारा वाजता येतील का? नाही, कारण बाराच्या पुढे आणि सा-, मिनिट काटा सहावर असेल त्याच्यामुळे नाही. सहा वाजता तर हो, सहा वाजता मिनिट काटा सहावर, सॉरी सहा वाजता मिनिट काटा बारावर आणि तास काटा सहावर, म्हणून एका सरळ रेषेत, म्हणून आपलं उत्तर आहे सहा वाजता, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, पुढील संख्या मालिकेचा अभ्यास करून त्याखालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. आपल्याला इथे काही संख्या मालिका दिलेल्या आहेत. प्रश्न बघा, चारच्या नंतर दोन आहे असे किती वेळा घडले आहे? मग चारच्या नंतर दोन, बघा इथे चारच्या नंतर दोन आणि इथे चारच्या नंतर दोन आणि इथे पण चारच्या नंतर दोन, मग असं किती वेळा घडले तर तीन वेळा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, दोन तीन चार असे सलग अंक किती वेळा आले आहेत? मग बघा बरं इथे दोन तीन चार एक वेळा, परत बघा इथे दोन तीन चार दोन वेळा, दोन तीन चार तीन वेळा, दोन तीन चार चार वेळा, म्हणजे एक दोन तीन चार असं किती वेळा घडले तर चार वेळा. मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चार वेळा. पुढचा प्रश्न बघूया. एका सांकेतिक भाषिक स्टार बरोबर अठरा, त्रिकोण बरोबर चौदा, फुली बरोबर व फुली बरोबर पंचवीस. तर ही आपल्याला काय करायची, पदावली सोडवायची. मग इथे बघा आपल्याला फुलीचं चिन्ह दिलंय, बघा हे या पद्धतीनं फुलीचं चिन्ह, वजाचे इथे वजा घेऊया, फुली वजा स्टार आहे, बघा इथे हे स्टार अधिक अधिक त्रिकोण बरोबर किती विचारलेलं आहे. बघा एक दोन तीन. मग आता आपल्याला माहिती आहे फुलीसाठी कोणता अंक आहे तर पंचवीस हा अंक आहे. बघा फुलीसाठी आहे पंचवीस हा अंक, वजा हे काय आहे स्टार आहे. मग स्टारसाठी किती अंक आहे तर स्टारसाठी अठरा हा अंक आहे, इथे लिहून घेतला अठरा, अधिक चौकोना त्रिकोणासाठी चौदा हा अंक आहे. या पद्धतीनं मग आपण यांची वजाबाकी करून घेऊया. पंचवीसमधून जर अठरा गेले तर राहिले बाकी राहिले इथे सात, अधिक हे चौदा, मग सात अधिक चौदा बरोबर किती एकवीस. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकवीस. पुढचा प्रश्न बघा, बघा इथे दोन वेळा फुली, परत दोन चौकोन, तीन फुली, दोन चौकोन. बघा इथे तीन फुली तीन चौकोन, म्हणजे इथे काय केलं एकदा दोन दोन सेम आहे, एकदा इथे फुलींची संख्या वाढली आणि पुढच्या ह्याच्यामध्ये चौकोन वाढलेत. मग आता इथे प्रश्नचिन्ह की कोणता ऑप्शन येईल ते आपल्याला निवडायचं आहे.
मग आता इथे फुलींची संख्या वाढणार आहे, म्हणजे इथे चार फुली आणि तीन चौकोन, तीन चौकोन कायम राहील, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या अंकमालिकेतील मूळ संख्यांची बेरीज किती? आता याच्यामध्ये मूळ संख्या कोणकोणत्या ते लिहून घेऊया आपण. बघा इथे तीन आहे, तीनच्या नंतर सात, सातच्या नंतर पाच, पाचच्या नंतर एक आणि हे दोन. बघा एक, दोन, तीन, चार आणि हे पाच, पाचच काय आहेत मूळ संख्येत. यांची आपण बेरीज करूया. बघा या पद्धतीनं तीन आणि सात दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सोळा आणि दोन सतरा, अठरा. मग यांची बेरीज किती आली अठरा. मग अठरा कुठे? पर्याय क्रमांक दोनमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणार पर्याय निवडायचा आहे. मग इथे सत्तर, त्रेसष्ट, पंचावन्न, इथे मी संख्या आहे तशा लिहून घेते. सत्तर, त्रेसष्ट, पंचावन्न, सेहेचाळीस, इथे प्रश्नचिन्हाचे इथे मी बॉक्स लिहिते आणि इथे पंचवीस. आता सत्तर ते त्रेसष्टपर्यंत जर आपण काउंटिंग केलं म्हणजे कमी करायचे, सत्तरमधून किती कमी केल्यावर त्रेसष्ट येतात, तर बघा सत्तरमधून सात कमी केले तर त्रेसष्ट येतात. त्रेसष्टपासून पंचावन्नपर्यंत जर आपण काउंटिंग केलं तर किती इथे आठचा फरक आहे, म्हणजे त्रेसष्टमधून आठ कमी केले की पंचावन्न येतात. आता बघा इथे सात आहे, आठ आहे आणि यांच्या दोघांमध्ये कितीचा फरक आहे, नऊचा फरक. पंचावन्न मायनस नऊ केलं तर त्रे सेहेचाळीस येतात. आता इथे सात, आठ, नऊ, मग इथे हा क्रम वाढत जाणार आहे, इथे दहा येणार आहे. मग सेहेचाळीसमधून दहा दहा गेले तर किती येणार आहे इथे छत्तीस येणार आहे. आणि छत्तीसमधून बघा इथे अकरा गेले तर इथे बरोबर पंचवीस. मग इथे कितीचा फरक आहे, किती आपली संख्या आली इथे तर छत्तीस. छत्तीस कुठे आहे पर्याय क्रमांक दोनमध्ये. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर बघा आपल्याला माहिती आहे या त्रिकोणांना आपण नावं देतो, क्रमांक देतो, जे एका ह्याच्यामध्ये आहेत त्याला क्रमाने त्याला नावं द्यायचे, क्रमांक द्यायचे एक, दोन, तीन आणि हे चार. यांची बेरीज करूया, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, इथे तर झाले दहा त्रिकोण. आता हे सुद्धा एकाच बघा एकाच शिरोबिंदूतून एका बाजूवर पडलेला त्रिकोण, मग याला पण क्रमांक देऊया एक आणि दोन. मग यांची बेरीज केली तर एक आणि दोन किती येते, त्यांची बेरीज तीन येते. मग बघा दहा आणि हे तीन किती झाले तेरा झाले आणि हा अखंड मोठा आहे तो किती असेल बघा हे झाले तेरा. आणि बघा हा इथून असा जर आपण इथपर्यंत म्हटला तर हा झाला चौदा आणि हा अखंड आहे तो पंधरा. मग याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत एकूण पंधरा, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, पहिल्या पदाशी पहिल्या संख्येचा जसा दुसऱ्या संख्येशी संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या संख्येचा चौथ्या संख्येशी आहे, तो ओळखायचा आहे. आता बघा सात आणि एकोणपन्नास, मग सातचा वर्ग बघा इथे सातचा वर्ग म्हणजे काय साती साती एकोणपन्नास. तसंच बघा इथे आठचा वर्ग म्हणजे आठी आठी चौसष्ट, म्हणून इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार चौसष्ट. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, सव्वीसला जर तेवीस आहे तर अठ्ठेचाळीस बरोबर प्रश्नचिन्ह. मग इथे काय करायचं आहे बघा सव्वीसची निमपट, सव्वीस भागिले दोन केलं तर किती येतं तेरा, म्हणजे सव्वीस भागिले दोन, सव्वीसची निमपट तेरा. मग आता इथे सुद्धा अठ्ठेचाळीस भागिले दोन केलं तर बघा बेदुनी चार आणि बेचोक आठ, म्हणजे किती आलं उत्तर चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस, मग इथे किती आलं चोवीस, मग चोवीस कुठे आहे पर्याय क्रमांक चारमध्ये. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न बघा, काही अंक आणि चिन्ह दिलेली आहेत आपल्याला. आता इथे अंकांसाठी ही चिन्ह दिली आहेत, त्याच्यावरून आपल्याला या प्रश्नांचं उत्तर शोधायचं आहे. आता बघा इथे जो प्रश्न दिला तो गुणी बघा त्रिकोण चौकोन गुणिले आहे, तिथे मी गुणिले लिहिते, गोल अधिक अधिकचे इथे अधिक आणि हे असं फुलीचं चिन्ह बरोबर किती विचारले. मग बघा त्रिकोणासाठी एक हा अंक आहे, बघा इथे त्रिकोणासाठी एक अंक आहे, चौकोनासाठी दोन हा अंक आहे, गुणिले गोलसाठी काय आहे तीन आहे, अधिकचे इथे अधिक आणि फुलीसाठी कोणता अंक आहे तर फुलीसाठी चार हा अंक आहे. म्हणजे बघा बारा एके बारा, पंचवीस बारा त्रिक छत्तीस अधिक चार, मग छत्तीस अधिक चार बरोबर उत्तर किती आलं चाळीस. मग चाळीस अंक बघा चारसाठी कोणता अंक आहे तर चारसाठी फुलीचं चिन्ह आहे या पद्धतीनं असं, आणि शून्यसाठी शून्यसाठी हा स्टार आहे बघा. मग असं चिन्ह आपल्याला कुठे दिसतं बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतं, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न त्याच पद्धतीचा आहे. बघा इथे जे चिन्ह चौकोन आणि हे असं फुलीचं चिन्ह आहे भागिले त्रिकोण चौकोन अधिक गोल. आता चौकोनासाठी कोणता अंक आहे तर चौकोनासाठी दोन अंक आहे, फुलीसाठी कोणता अंक आहे तर चार आहे आणि भागिलेचे ते भागिले. त्रिकोणासाठी कोणता अंक आहे तर त्रिकोणासाठी एक अंक, चौकोनासाठी दोन म्हणजे ते बारा अधिक गोलासाठी कोणता अंक आहे तीन आहे. मग बघा आता इथे चोवीस भागिले बारा, मग बारा दुने चोवीस अधिक हे तीन बरोबर दोन आणि तीन किती झाले पाच झाले. मग पाचसाठी कोणता अंक आहे भरीव गोल आहे. मग बघा इथे पर्याय क्रमांक चारमध्ये भरीव गोल आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे भरीव गोल. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, तुम्हाला कोणत्या प्रकारची माणसे आवडतात? चांगली पोशाख घालून रुबाबात फिरणारी, परदेशातील श्रीमंत लोक, देशावर प्रेम करणारी व देशनिष्ठा असणारी, स्वतःपुरती विचार करणारे. तर आपल्याला कोणती माणसं आवडली पाहिजे तर देशावर प्रेम करणारे, देशनिष्ठा असणारी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया आपण. वृक्ष संवर्धन करण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब आवश्यक आहे? मग वृक्षांचे रोज फक्त निरीक्षण करणे, वृक्षांची पूजा करणे, वृक्षाला कुंपण करून नियमित पाणी देणे, आजूबाजूचे वृक्ष तोडणे. तर वृक्षाला कुंपण करून त्याला नियमित पाणी देणे हे योग्य आहे, ही योग्य बाब आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपण सर्वांनी हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.